एक पेड माँ के नाम. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडानिमित्त सलीमभाई झिकरभाई घाणीवाले दर्यापूर शहर वृक्षारोपण करणार आहे. सर्वांनी वृक्षारोपण करावे असे जाहीर आवाहन केले. झाडे लावा, देश वाचवा, झाडे लावा, प्रदूषण मुक्त करा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण कार्यक्रम आयोजित केले जात आहेत. त्या अनुषंगाने अंजनगाव शहरामध्ये कविटकर मंगल कार्यालय येथे सेवा पंधरवडा निमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळामध्ये झालेले कार्य, त्यांचे छायांकित चित्रफीत व रक्तदान शिबिर सुद्धा करण्यात आले. याप्रसंगी आमचे रिपोर्टर यांनी या कार्यक्रमामध्ये सलीमभाई झिकरभाई घाणीवाले यांच्याशी चर्चा केली असता या पंधरवडा कार्यक्रमामध्ये दर्यापूर शहरामध्ये तुम्ही काय करणार आहे? त्यांनी बोलताना, मी दर्यापूर शहरामध्ये एक पेड माँ के नाम कार्यक्रम करणार आहोत. त्यानिमित्त सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे, तुम्ही सुद्धा झाडे लावावे असे आवाहन यावेळी त्यांनी केले.
तर एक पेड माँ के नाम हाही कार्यक्रम राबवण्यात आला. त्या अनुषंगाने आम्ही नगर परिषद दर्यापूरमध्ये माझ्या अनुषंगाने मी 50 झाडं लावणार आहे. उद्या सकाळी 9 वाजता एक पेड माँ के नाम या अनुषंगाने 50 झाडं नगर परिषद दर्यापूरला लावणार आहे. ही मोदीजींचा जो सेवा पंधरवाडा आहे, त्यानिमित्त सगळे काम होत आहे.
बेल आयकॉनला क्लिक करून MAHARASHTRA NAND MARATHI news चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी अपडेट रहा.